राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमधील आजच्या दिवशी सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून वाशिम बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला सर्वाधिक 6500 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही मोठी वाढ झाल्याचं चित्र आता त्या ठिकाणी दिसून येते. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहा, पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक झाले बघा 3200 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4575 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय 6500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 4730 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4050 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज अकोला सोयाबीन मार्केटमध्ये 4995 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाले बघा 700 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4150 रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5270 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती राहता. आवक झाले बघा 4 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 5000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज राहता अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे जालना. आवक झाले बघा 2537 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज जालना सोयाबीन मार्केटमध्ये 5350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक झाले बघा 16,512 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4700 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज लातूर सोयाबीन मार्केटमध्ये 5200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाले बघा 1359 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3200 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज हिंगणघाट सोयाबीन मार्केटमध्ये 5130 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाले बघा 600 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4400 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये 5090 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मंगळूर पीर. आवक झाले बघा 1116 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मंगरुळ पीरमध्ये 6150 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. आवक झाले बघा 5500 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4250 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज कारंजा बाजार समितीमध्ये 5100 रुपये प्रति क्विंटल.